हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आज आहे रामनवमी.
हो.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.
रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बघा, चेतन पण देते शुभेच्छा.
जय श्रीराम.
येस, पूजा चालू आहे चेतनची. आणि माझं आता जरा आवरलंय थोडंसं.
हो, आज लवकर उठलो मी, आता जरा पूजा चालू आहे.
नाही, आज थोडं म्हणजे उठलो पण थोडंसं लेटच झालं. तर इकडे बघा, हे बघा, असं मस्त जरा भाजी वगैरे केली आहे, गवार बटाटा. आज तिखट नाही घातले आज ना, हिरवी मिरची घातली, थोडंसंच घातले खोबरं. हे बघा, ओलं खोबरं, जास्त नाही घातले. इकडे लावली डाळ आणि ह्या जरा अशा शेंगा आहेत ना, घेतल्यात. हे बघा, जरा असं उकडून कुकरमध्ये जर मी शेंगा हे केल्या ना, टाकल्या तर मग त्या ह्या होते, थोडे शिजून जातात, राहत नाहीत मग त्या. म्हणून मग त्यांना असं साईडला घेतलंय मी उकडून. आणि चेतनचं चालू आहे पूजा कर, गंध वगैरे हे करतोय.
पूजा करतोय.
हे बघा, आमच्या सोनूने बघा सगळा पसारा करून ठेवलाय, खाऊन गेले इकडून बरंच काही काही सगळं असं. ती तिकडे खेळते बहुतेक खाली वगैरे कुठेतरी. चेतनचा फोन वाजला, एक मिनिट हा. बघा, मुलं पण खेळतायत, सुट्टी आहे ना आज, संडे. बघा कशी खेळतायत मुलं. हे बघा, आणि इकडे बघा असे कांदे मी ठेवले आहेत. चेतन काल घेऊन आला, ते जरा म्हटलं जरा थोडं ऊन लागू दे त्यांना म्हणून ठेवलेत. हे बघा असे गॅलरीमध्ये. चेतन, कोणाचा नाही फोन आला ह्यांचा, एअरटेलवाल्यांचा होता कंपनीचा. आणि चला, आज चेतन म्हणतोय की कपडे जास्त आहेत ना, जरा मशीनला लावून घेतो चेतन कपडे, असं म्हणतोय तो. आणि झाडांना वगैरे पाणी वगैरे घातलंय बघा मस्त, जरा आज ऊन पडल्यासारखंच. हे बघा, असं छान असं ऊन पडलंय मस्त. आमची झाडं, झाडांमध्ये खूप जीव आहे माझा. 2-3 तरी पाहिजेत बघा झाडं आपल्या गॅलरीमध्ये. आणि तुळस तर असलीच पाहिजे दारात आपल्या, माहिती आहे का? <laughs> रुक्मिणी माता पाहिजे आपल्यासोबत. सगळं आवरलंय बघा मस्त, लादी वगैरे छान पुसून सगळं झालंय माझं, घेतलंय सगळं. हे बघा असं मस्त असं आवरलंय थोडं सगळं. सकाळची म्हटलं जरा ती कामं थोडीशी आवरून घेऊया, नाहीतर काय ना एकदा राहिलं का मग ते राहून जातं. माझं पण आज थोडंसं ना बॅक पेन होतंय, म्हणजे असं पाठ वगैरे दुखते जरा पूर्ण. <laughs> असं रात्री थोडं लेट होतंय ना, त्यामुळे असं नको वाटतंय जरा. ठीक आहे ना, काय करणार. चला, थोड्या वेळात भेटते तुम्हाला मी. जर आता हे बघा जरा बंद करते, हे बघा, नाहीतर आता भाजी माझी करपायची. चला, गॅस बंद केलेला आहे आणि ना मस्त अशी झाली आता भाजी. बघा कशी झाले, छान झाले का नक्की सांगा. आणि आता घेते मी आंबोडी वगैरे घालून, असं करते मी आज जरा आज शॉर्टकट. आज चपाती नाही केली आहे मी, मी आता भात बनवणार आहे फक्त. <laughs> चेतन, भातच बनवणार आहे फक्त आता.
हो. चालेल चालेल, रोज तर चपाती खातोस ना.
हा, रोज चपाती खातो तेच तर.
मंडळी, माझी आता पूजा वगैरे आटपली. हे बघा, पूजा वगैरे करून घेतली रामनवमीची चांगलीपैकी अशी. आणि मंडळी, असं लाईव्ह घेत राहतो, माझ्या पण चॅनेलला असतं कोकणी डॉट चेतनला, त्याला पण तुम्ही येत राहा, लाईव्हला जॉईन होत राहा.
जमी घे, जमी घेतली आहे का? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जरा. चेतन, तुमचं नाव कुठलं?
रोज रात्री येत राहतो मी 10:30 नंतर वगैरे, आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. आता आज सुट्टी आहे तर आज पण येत मी दुपारनंतर.
हो, विलेज तर किरण दादा दुसरं काय?
तुम्ही लाईव्हला नक्की जॉईन होत राहा. आता आम्ही थोडासा गप्पा मारतो लाईव्हवर, मग जेवून घेतो.
हो, नाही हो, भैया को बुलाओ.
Mamta and Anamika या चॅनलवरती पण तुम्ही येत राहा.
पेटरी का जरा भेटून घे, तो सारखं तेच बोलतोय, भैया को बुलाओ.
हे बघा, आज असं इथे तिने इथे डाळ केली आहे, ते गवारची भाजी आहे. ही बघा, गवारची भाजी आहे, बटाटा वगैरे घालून मस्त अशी. हे बघा, आणि हे इथे भात आहे.
आणि इकडे बघा, इकडे मी मशीन लावलंय कपड्याची. ते मशीन लावली कपड्याची, कपडे धुवायचे होते तर बोला आज मशीनच लावतो.
करावं लागतं बँकमध्ये कामाला असून पण,
आणि इकडे बघा, इकडे काय चालू आहे बघा.
बँकमध्ये कामाला असून पण घरी काम करावं लागतं.
इथे आपली मंडळी सगळे आहेत लाईव्हला आहे बघा.
आता मिंटो फ्रेश, मिंटो फ्रेश बोला हो.
आज लाईव्ह घेतलाय ममताने तिच्या चॅनेलला, Mamta and Anamika.
हो, हे बघा काय करतायत.
हे बघा.
टाइमपास. पेट्रिक जी, अच्छा ओके. खाना हुआ क्या आपका पेट्रिक?
आणि इथे अनामिका आहे, ती आवाज देते ममताला.
लय कुरकुर कुरकुर बघतोय तो. काय अंकुश दादा, आमची अनामिका तुम्हाला आवडत नाही का? खरं सांगा. काय तुम्ही शेतकरी आहात हो का?
आणि इथे लाईव्ह चालू आहे ममताचं.
अंकुश दादा नाही हो.
हे बघा, इकडे अशी गवारची भाजी आहे,
एक नंबर झाले जेवण.
डाळ, शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या, आणि इथे काकडी आहे. हे बघा, ममता बसले जेवायला. ममता
थोडीच 1:45 व्हायला आले, भूक लागली.
हो हां, बघा मस्त जेवण आहे गरम गरम.
मी मिरचीच खाल्ली पहिल्यांदा.
आता जेवून घेतो मी पण. तुम्ही पण या सर्वांनी मंडळी जेवायला. हे बघा, मस्त अशी डाळ केली आहे ममताने.
हो या, मस्त झालंय जेवण खूप.
चल बसूया ना जेवायला.
हो या सर्वांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला तुम्ही पण.
बघा आता जेवण वगैरे झालंय, आवरलंय सगळं. अनामिकाला पण जरा काकडी वगैरे दिले खायला. बघा इकडे बसली अनामिका. आणि चेतनचं इकडे काय चाललंय बघू दे. चेतन काय करतोय?
काय नाही सगळं घासलं तर घासलं नाही ना.
चेतन सगळं घासतोय बघा, सगळी भांडी वगैरे. हे बघा काय चालू आहे चेतनचं, हे बघा.
आणि ते पण थोडं बाथरूम पण जरा घासून घेतो जरा, खूप दिवस घासलं नाही ना, पिंप वगैरे घासतोय
हा चेतन बघा काय करतोय. <laughs> चेतनचं पिंप वगैरे सगळं हे बघा चालू आहे सगळं आवरणं. इकडे हे बघा असं मशीन वगैरे पुसून वगैरे ठेवली आहे, सगळं कामच चालू आहेत. आणि चेतन म्हणतोय लाईव्हला येऊया परत कोकणी डॉट चेतनला, पण जरा बाकीची कामं आहेत ना ती पण जरा आवरू दे, रील्स बनवायचे आहेत, मग त्याच्यामध्ये पण वेळ जाईल ना काय.
जरा. काय ते आधी आटपून घेतो. हो, रील्स पण बनवायचे. हो, तसा आपला दिवस आजचा जातोय.
हे बघा करतोय, गरमी पण खूप आहे.
गरमी पण खूप होते मंडळी, बघा घाम पण किती लगेच येतोय मला.
ते त्याला सांगते हे मी नको करू, राहू दे नंतर वगैरे करू, तर ऐकत नाहीये. बघा काय चालू आहे त्याचं.
आता कसं मी केलंय ना पिंप म्हणून जरा घासून घेतो.
चालेल, जास्त काय करू नकोस.
हो,
बघा इकडे काय चालू आहे. हे बघा, हे बघा आमच्या मॅडमचं बघा, चहा पितोय आम्ही इथे. हे बघा आणि तिचं काय चालू आहे बघा. चेतन बघा चहा पितोय इकडे.
या सर्वांनी चहा प्यायला, चहा.
गोंडुली इथे इथे पडशील पिल्लू, ये ये ये. बघा पिल्लूच बघा काय चालू आहे आमच्या. बघ शोना पडशील, उतरायचं आहे तिला आता. आणि बघा तुम्ही, आपणच उतरते आपणच चढते. गुड इव्हनिंग सगळ्यांना.
हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना.
चहा वगैरे घेऊन झालाय आणि हे बघा थोडंसं फ्रेश झालोय आम्ही, आवरलंय आताच जरा, तोंडाला पावडर वगैरे लावली आहे.
हो, आणि आता रेडी झालंय. हो, मेकअप पण झालाय थोडासा.
केलाय मेकअप? मेकअप केलाय पण घाम आला हो चेतनला, उकडतोय ना भरपूर.
हो नाही, ममताचा बघा, ममताचा वाटतंय का तुम्हाला?
तेवढा नसेल वाटत.
छान आहे, छान आहे.
तर चला आता ना आम्ही रेडी झालोय. आता कशासाठी रेडी झालोय बघा, एवढं पण रेडी नाही झालोय, थोडंसंच झालोय.
हो हो, थोडंसं झालंय.
तर आता आम्ही जरा रील्स वगैरे बनवून घेतो कोकणी.चेतनला आणि माझ्या पण चॅनलसाठी.
हो, येस
तर तुम्ही नक्की बघा आमचे रील्स, कमेंट करा सर्वांनी.
येस, तर सगळ्यांनी बघा नक्की. हो, आणि लाईव्ह पण येणार आहे ममता तिच्या चॅनलला, ममता आणि अनामिका.
काय? हो हो हो
तर तुमचा भरभरून प्रतिसाद भेटू द्या तिच्या चॅनलला.
हो,
जे पण आता व्हिडिओ बघतील नंतर, तर त्यांनी तिच्या लाईव्हला जॉईन होत राहा. ती रोज येत असते लाईव्ह, सकाळची, दुपारी, दुपारी असं तुम्हाला कळेल तुम्ही जॉईन होतील तेव्हा.
करेक्ट. दिवसातून सकाळी किंवा दुपारनंतर. हो
पण तिला प्रतिसाद द्या भरपूर, ती एवढी मेहनत करते, तिला सपोर्ट करा तुम्ही.
हो,
आणि मी पण लाईव्ह येत राहतो रात्री 10:30ला, कोकणी.चेतन.
येस,
तर कोण नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कोकणी.चेतन.
तिकडे पण जॉईन व्हा तुम्ही, कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा.
तिकडे पण या, मला पण थोडासा सपोर्ट करा तुम्ही.
हो, थोडासा काय भरपूर करा हो.
<laughs> ठीक आहे.
तर चला आता उगाच वेळ नको काढायला, पटकन आम्ही रील्स वगैरे बनवून घेतो आणि त्यानंतर बघते जमलं तर मग लाईव्ह सुद्धा येईल.
हो, येस,
<laughs>
हो.